राज्य सरकारच्या विविध घटकांसाठी अनेक योजना असतात अनेक निर्णय आपल्या सरकार सरकारने घेतलेले आहेत पूर्वीच्या सरकारने देखील घेतले होते पण या योजनांचा लाभ प्रत्येकापर्यंत पोहोचत नाही ही वस्तुस्थिती आहे सरकारी कार्यालयामध्ये अनेक वेळा चक्रा मारणं खेट मारणं आणि सातत्याने त्याचा पाठपुरावा करणं आणि त्यामुळे सामान्य माणूस चक्रा मारून हताश होऊन जातो आणि ते लाभही सोडून देतो आणि म्हणून या ठिकाणी शासकीय योजनांचा लाभ जो आहे प्रत्येक लाभार्थीला मिळाला पाहिजे यासाठी आम्ही शासन आपल्या दारी हा देखील एक प्रयोग सुरू केलेला आहे या योजनेला लोकांचा उत्स्फूर्त मिळतोय आतापर्यंतच्या अध्यक्ष महोदय वीस कार्यक्रमामधून का तब्बल सव्वा दोन कोटी लाभार्थ्यांना या मोहिमेच्या अंतर्गत विविध योजनांचा लाभ आहे सव्वा दोन कोटी अध्यक्ष महोदय छत्रपती <coughs> शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती है ना जी। दोन हजार सतरा मध्ये दे देवेंद्रजी त्यांच्या काळात मी होतो सरकारमध्ये आपल्या सरकारमध्ये हा सरकार सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये हा तर चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता परंतु सॉफ्टवेअर मध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफी पासून वंचित राहिले होते या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते ही देखील खरं म्हणजे वास्तविक या आधीच्या सरकारने महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते अरे सरकार गेलं ना आणि त्यामुळे त्यामुळे त्याम खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल राना डोळा केला असेल परंतु अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी सांगू इच्छितो मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार वास्तविक या आधीच्या सरकारने अडीच वर्षाच्या काळात ती जबाबदारी घ्यायला पाहिजे होती परंतु तुमच्या काळात मी माहिती घेतली डीबीटी पोर्टल बंद होते युबीटीच्या काळात डीबीटी बंद होते समजून घ्या ना समजून घ्या आणि का बंद होते ते मलाही कळलं नाही आपल्यालाही कळलं नाही कळलं असेल तर सांगा पण एकच आहे मी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री राज्यभरात फिरतो त्यामुळे हा प्रश्न आम्हाला समजला आणि आम्ही त्याची सोडवणूक करण्याचा निर्णय देखील अध्यक्ष मोदय घेतलेला आहे मला वाटतं आपण इग्नोर करणं टाळणं हा आमचा पिंड नाही आणि जे शेतकरी वंचित आहेत त्यांना पूर्ण त्याची पूर्ण पडताळणी करून त्यांना मदत दिली जाईल आणि म्हणून मी एवढंच सांगतो जेव्हा आम्ही आपण मैदाना म्हणजे आपण शेतीवर जातो बांधावर जातो तेव्हा हे शेतकरी सांगतात आमचे तेव्हाचे पैसे बाकी आहेत या दुसऱ्या कर्जमाफीचे पैसे बाकी आहेत ते आम्ही चुकवतो बिलकुल चुकवतो आणि म्हणूनच आपल्याला सांगतो महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता बरोबर आहे पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती ती तरतूद आम्ही जी आर काढून या ठिकाणी दादा नाही ऐका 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 रिप्लाय होऊ दे अरे रिप्लाय होऊ दे रिप्लाय होऊ दे रिप्लाय होऊ दे ऐका ऐका मला त्यांचं ऐका सगळं स्पष्टीकरण मिळतांनी अजित अजित विजयराव तेव्हा काही राज्याचे प्रमुख नव्हते तरी सुद्धा त्यांनी तो प्रस्ताव पुढे नेला होता पन्नास हजार रुपये देण्याचा परंतु तो मुख्यमंत्र्यांनी तो थांबून टाकला आणि पन्नास हजार रुपये पन्नास हजार असा बसा असं नाही असं नाही बसा बसा रिप्लाय रिप्लाय महोदय़ आणि म्हणून दादा, दादा अन्याय सहज करत नाही ते आपण सगळ्यांनी बघितलं आता चला पुढे अरे बाबा शेत ओ जयंतराव जयंतराव दादानी तो प्रस्ताव पुढे नेला होता परंतु शेवटी कोणाच्या हातात असत त्यामुळे ते त्यांना शेतकऱ्यांचा अन्याय सहन नाही झाला म्हणून तिकडे आले आणि म्हणून त्यामुळे अध्यक्ष महोदय ही तर आम्ही दोन हजार सतरा ते राहिलेले देखील हे देतोय आणि पन्नास हजार जे आहेत जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहे त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय तेही वाटतोय म्हणजे हे देखील मी या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो म्हणजे आश्वासन देऊन आणि त्याला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसवायची त्याला झुलवत ठेवायचं बोलाचीच कडी बोलाचाच भात हे आम्ही कधी केलं नाही करणार नाही दिले काही दिले ना पन्नास हजार रुपये आणि त्याला ऐका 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 नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात आम्ही केली ऐका ना ऐकता ऐकलं तर बोल ऐकलं तर बोलणार आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा केले आणि उरलेत ते पण देणार जे जे बघा तुमच्याकडे कोणी असतील तर तुम्ही सांगा त्याला लगेच आम्ही देऊन टाकू चेक फाडून डीबीटी डीबीटी केंद्र सरकारने ए बाबा आप सुनील अरे इथं माझ्याकडे आकडे आहेत सुनील तुझ्याकडे तिकडे मोखाड्याला कोण असेल डिस्टर्ब करू नका डिस्टर्ब करू नका अध्यक्ष महोदय केंद्र सरकारने प्रथम केंद्रात सहकार विभागाची निर्मिती केली केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांनी या खात्याचा कार्यभार हाती घेतलेला आहे आणि आमच्या विनंतीला मान देत महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा प्राप्ती कर माफ करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला तो दहा हजार कोटी रुपये हे देखील ऐतिहासिक निर्णय झालेला आहे तुम्ही म्हणता दिल्लीला कशाला जाता दिल्लीला कशाला जाता याच्यासाठी जातो आम्ही शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी लाभ मिळवून देण्यासाठी त्यामुळे यामुळे जवळपास दहा हजार कोटींचा दिलासा राज्यातल्या सहकारी कारखान्याला मिळालेला जयंतराव बरोबर आहे ना बरोबर आहे इत... मान्य आहे आणि त्यांनी सहकार से समृद्धी हा मंत्र वास्तवात आणण्यासाठी त्यांनी सुरप्रयत्न सुरू केलेले आहेत अध्यक्ष महोदय